बघा तुम्ही पाचशे रुपयाला जोडी, फक्त ही तीनशे रुपये मध्ये तुम्हाला बसणार आहे.
फक्त पाचशे रुपये जोडी.
आपल्याकडे फक्त ही सातशे रुपये जोडीमध्ये तुम्हाला ही भेटणार आहे. कलर येणार तुम्हाला फक्त तुम्हाला आठशे रुपये जोडीमध्ये तुम्हाला ही एकदम तुम्ही रेट बघणार बघा स्वप्न देणार फक्त तीनशे नव्वद रुपये मध्ये तुम्हाला ही सातशे रुपये मध्ये तुम्हाला भेटणार आहे.
वाव,
तुम्हाला ही भेटणार आहे
चौदाशे रुपये जोडी.
चौदाशे रुपये.
नमस्कार, आरती स्पेशल चॅनल मध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण धनकवडी येथे असलेल्या के के मार्केटमध्ये आलो आहोत. द्वारकादास श्यामकुमार यांच्या शाखेला आज आपण भेट दिली आहे. मान्सून सेल ऑफर चालू झाला आहे. प्रत्येक साड्यांवर पन्नास टक्के डिस्काउंट आहे आणि यामध्ये आपण काही स्टॉक क्लिअरन्स ऑफर पण घेणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता बघा, जास्तीत जास्त मैत्रिणींना शेअर करा आणि लवकरात लवकर शॉपला भेट द्या. लगेच व्हिडिओला सुरुवात करूया.
द्वारकादास श्यामकुमार के के मार्केट ब्रांच मध्ये एकदा आपलं खूप खूप स्वागत आहे. आप ब्रोकेड सिल्क सिंगल मार्केटमध्ये चारशे साडेतीनशे रुपये रेट आहे, आपल्याकडे फक्त पाचशे रुपये जोडीमध्ये.
ओके, पाचशे रुपये जोडी म्हणजे सिंगल तशी म्हटली तर अडीचशे रुपयालाच बसणार आहे. लवकरात लवकर या लग्न सराईचा बस्ता असू दे किंवा काही शुभ कार्य असू दे, तुम्हाला देण्या घेण्यासाठी ही साडी एकदम सुंदर आहे. काठपदर भरपल्लू साडी आहे विथ ब्लाउज पीस, फक्त आणि फक्त पाचशे रुपये जोडी.
कलर मॅचिंग बघा तुम्ही, पाचशे रुपयाला जोडी. आणि भरपूर डिझाईन येणार त्यात, सात आठ डिझाईन आहे. हे लाईट वेट एकदम ऑफिशियल पॅटर्न कॉटन मध्ये आहे, एकदम सेल रेट मध्ये आहे बघा. फक्त ही तीनशे रुपये मध्ये तुम्हाला बसणार आहे. मार्केट प्राइस तुम्ही घेतलेलं साडेपाचशे रुपये रेट आहे, फक्त तीनशे रुपयाला आहे. कॉपर ऑर्गेन्झा मध्ये बघा, एकदम light weight silk pattern आहे आणि कापड एकदम सुलसुलीत मऊ कापड आहे एकदम भरपल्लू आहे.
copper organza आणि भरपल्लू साडी आहे बघा, एकदम छान.
तुम्ही मार्केटमध्ये रेट बघा तुम्ही साडेपाचशे रुपये तुम्हाला सिंगल रेट भेटणार आहे. आपल्याकडे फक्त ही सातशे रुपये जोडीमध्ये तुम्हाला ही भेटणार आहे.
सातशे रुपये जोडी.
सातशे रुपये जोडी एकदम
मस्त पॅटर्न आहे, ऑफिस यूजला एकदम मस्त.
डायरेक्ट मिलची रेट आहे बघा.
स्क्रीनशॉट घ्या, लवकरात लवकर शॉपला भेट द्या. डिझाईन्स भरपूर अवेलेबल आहे. आपण एक पॅटर्न यामधला कव्हर केला आहे.
गडवाल पैठणीमध्ये बघा, संपूर्ण बुटे येणार साडीला आणि लाइनिंग पल्लू येणार बघा, रिच पल्लू रिच पल्लू आणि कलर मॅचिंग बघा, भरपूर कलर येणार तुम्हाला.
गडवाल पैठणी. ओके,
फक्त तुम्हाला आठशे रुपये जोडीमध्ये तुम्हाला ही भेटणार आहे,
आठशे रुपये जोडी.
आठशे रुपये जोडीमध्ये.
कलर रेंज खूप सुरेख आहेत.
एक कॅटलॉग साड्यामध्ये आलेलं प्रिंटेड ब्रासो मध्ये.
ओ
आधी ह्याची सेलिंग रेट होती मॅडम सहाशे पन्नास सहाशे रुपये.
ओके,
एकदम तुम्ही रेट बघणार बघा स्वप्न देणार फक्त तीनशे नव्वद रुपये मध्ये तुम्हाला हे भेटणार आहे.
आणि साडीची क्वालिटी एकदम बेस्ट आहे, म्हणजे वेअर करता येणार अशी साडी आहे आणि प्लास्टिक कव्हर सोबत मिळणार आहे.
बेस्ट क्वालिटी
गिफ्ट देण्यासाठी पण बेस्ट ऑप्शन आहे. येणाऱ्या सणांसाठी तुम्ही नक्कीच गिफ्टिंगसाठी ही खरेदी करू शकता आणि अशी ऑफर परत वर्षभर होत नाही. एकदम सुंदर अशी ऑफर आहे. फक्त आणि फक्त तीनशे नव्वद मध्ये तुम्ही अशी छान कॅटलॉग साडी खरेदी करू शकता.
मध्ये
ब्रासो.
हे तुम्ही फोटो काढून मार्केटमध्ये ट्राय केलं तुम्हाला हे साडेसातशे आठशे रुपये तुम्हाला साडीची रेट भेटणार आहे.
ओके,
आपल्याकडे फक्त ही चारशे पन्नास रुपये तुम्हाला भेटणार आहे.
चारशे पन्नास मध्ये ब्रासोची क्वालिटी पण एकदम छान आहे.
चारशे पन्नास मध्ये हे सगळं लिमिटेड स्टॉक आहे. डिझाईन बघा,
ज्यांना साडी आवडली आहे त्यांनी लवकरात लवकर व्हिडिओ आल्या आल्या लवकरात लवकर शॉपला भेट द्यायची, उशीर करायचा नाहीये. महिनाभर ऑफर आहे म्हणून निवांत येऊ नका. साडी आवडली असेल तर झटपट खरेदीला या. वाव, कलर खूप छान आहेत.
डिझाईन बघा किती असं वाटतं का तुम्हाला चारशे पन्नासची साडी
बिलकुलच नाही सर, आणि एकदम छान आहे. हे बघा, पावसाळ्यात साड्या वाळत नाही.
फक्त चारशे पन्नास रुपयाला ब्रासो ऑर्गेन्झा.
ही मस्त आहे साडी वापरायला, ऑफिसला वगैरे कोणाला कोणाला गिफ्टिंगसाठी एकदम छान पॅटर्न आहे. यामध्ये डिझाईन्स, कलर व्हेरिएशन्स भरपूर आहे. फक्त साडेचारशे रुपयाला.
बघा ही जोरजट मध्ये झिगझॅग पॅटर्न मध्ये बघा.
ओ मस्त आहे हा पण पॅटर्न.
याची पण आधी सेलिंग रेट साडेसातशे सातशे रुपये रेट होती, आता फक्त ही चारशे पन्नास रुपये तुम्हाला भेटणार आहे.
वाव, जॉर्जेट एकदम लाईट वेट पॅटर्न आहे. डेली यूजला, ऑफिस यूजला.
कलर मॅचिंग बघा, बाकी किती सुरे कलर एकदम. हा समोर
कलर व्हेरिएशन्स भरपूर आहेत, डिझाईन्स भरपूर आहेत. फक्त आणि फक्त साडेचारशे रुपये. Georgette, original georgette, light weight, झटपट वाळणारा, नो मेंटेनन्स, उन्हाळ्यासाठी सॉरी पावसाळ्यासाठी स्पेशल.
विपुल ब्रँडची साडी आहे, चौदाशे रुपये आधी सेलिंग होते, चौदाशे विपुल ब्रँडची साडी.
ओ ओके, सुंदर साडी आहे बघा, एकदम एक नंबर साडी. ज्या माझ्या मैत्रिणी खास कॅटलॉग साडी यूज करतात त्यांच्यासाठी चौदाशेची साडी फक्त साडेपाचशे रुपयाला.
हे कॅटलॉग पीस आहे, हे लिमिट ऑफर आहे, लिमिटेड स्टॉक मध्ये तुम्हाला भेटणार आहे.
ओके,
तुम्ही बघा सर,
त्यामुळे लवकर यायचं आहे, झटपट खरेदी करायची आहे. मैत्रिणींना घेऊन या आणि व्हिडिओ शेअरही करा, कारण हा अशी ऑफर परत कुठल्याही शॉपमध्ये नसणार आहे. आणि आपल्या इथं पण आता ही वन टाइम ऑफर आहे, monsoon sale offer.
Narayanpeth border Mahakumbh silk मध्ये आलं नवीन आता ही.
Wow, ओ
आणि दोन बुट्टे कॉपर मध्ये आणि सिल्वर मध्ये.
किती छान दिसते ही साडी. हा पल्लू आहे आणि साडी आहे.
मार्केट प्राइस नऊशे रुपयाची आहे, आपल्याकडे फक्त ही हजार रुपये तुम्हाला दोन भेटणार आहे, हजारला दोन भेटणार.
हजारला दोन साड्या. एकदम सुंदर पॅटर्न आहे बघा. आणि रिअल सिल्कमध्ये जे डिझ कलर अँड डिझाईन्स असतात ते डिझाईन आपल्याला इथं दिलेले आहेत. कलर रेंज बघा भरपूर आहे. गिफ्टिंगसाठी किंवा येणारे आता तुम्ही पालखी येणार आहे, पालखीमध्ये गिफ्टिंगसाठी एकदम छान आहे काठपदर साडी.
मार्केटचा ट्रेंड पॅटर्न बर्बरी सिल्क डिजिटल मध्ये एकदम.
हो, झटपट वाळणारी, परत एकदा पावसाळ्यासाठी स्पेशल आणि सणावाराला घालता येणारी ऑफिस यूज साडी.
ही तुम्ही सिंगल साडी पण घेऊ शकता तुम्ही. मार्केट प्राइस एक हजार पन्नास बाराशे रेट आहे, फक्त आपल्याकडे पाचशे तीस रुपये मध्ये तुम्हाला हे भेटणार आहे,
वाव, कलर रेंज बघा, पाचशे तीस ला सिंगल.
पाचशे तीस रुपयाला सिंगल.
कलर रेंज एकदम छान आहे आणि सुताची क्वालिटी एकदम बेस्ट असणार आहे. सुंदर साडी आहे. Designs, colour options, contrast colour.
Barbari silk मध्ये
Barbari silk. हम्म
हे बघा, हे पण तुम्हाला डायरेक्ट रेट बघायची अठराशे पन्नास रुपये रेट आहे.
ओ
आणि हे सगळे सिंगल सिंगल पीस तुम्हाला भेटणार आहे. हे पण लिमिटेड स्टॉक मध्ये फक्त सहाशे नव्वद रुपये मध्ये तुम्हाला भेटणार.
फक्त सहाशे नव्वद मध्ये
अठराशे पन्नासची साडी आहे, फक्त सहाशे नव्वद रुपये,
सिंगल साडी अवेलेबल राहणार आहे. डबल पीस नाही, डबल कलर नाही, कलर व्हेरिएशन्स नाहीत. एकमेव साडी आणि फक्त आणि फक्त मार्केट प्राइस ज्याची दीड हजार दोन हजार आहे ती फक्त असणार आहे सहाशे.
सहाशे नव्वद रुपये. हे पण एक मिक्स मध्ये लोट मध्ये येणार आहे. प्रत्येक साडीची डिझाईन वगैरे वेगवेगळे येणार आहे.
ओ
याचे पण सेलिंग रेट पंधराशे चौदाशे रुपये रेट होते. आता फक्त ही तुम्हाला ही सातशे रुपये मध्ये तुम्हाला भेटणार आहे.
वाव,
फक्त सातशे रुपये मध्ये तुम्हाला ही भेटणार आहे. बघा, पैठणी बॉर्डर, चंद्रकोर बॉर्डर बघा सगळे येणार.
मिक्स येणार यामध्ये ज्या येणार त्या
हा, हे बघा
फक्त सातशे रुपयाला सिंगल पीस राहणार आहे.
सातशे.
त्यामुळं लवकरात लवकर शॉपला यायचं आहे. ठराविक पीस तुम्हाला आवडला तो जर दुसऱ्या मैत्रिणीने नेला तर तुम्हाला तो अवेलेबल राहणार नाही. यासाठी व्हिडिओ आल्याला लवकरात लवकर या आणि खरेदीला या. हा सातशे रुपयाचा पीस आहे. मार्केटमध्ये याची प्राइस दीड हजार असणार आहे.
डोला सिल्क मध्ये, डोला सिल्क मध्ये आहे.
डोला सिल्क,
संपूर्ण जालवर्क येणार आहे. ही पण मार्केट प्राइस तुम्हाला चौदाशे पंधराशे रेट भेटणार आहे.
वाव,
आपल्याकडे ही ऑफर जोडी ऑफर मध्ये चौदाशे रुपयाला जोडीमध्ये तुम्हाला भेटणार,
चौदाशे रुपये जोडी.
चौदाशे रुपये.
जाल वर्क आहे, जरीचं काम असणार आहे यामध्ये आणि यामध्ये मीनाकारी काम दिलेलं आहे. कलर व्हेरिएशन्स बघा एकदम सुंदर आहे. येणाऱ्या सणांसाठी, गणपतीसाठी तुम्ही नक्की खरेदी करू शकता.
हे आपले स्वतःचं मॅन्युफॅक्चरचं प्रोडक्ट आयटम आहे बघा. हे आता नवीन लॉन्च केलेलं, आता मार्केटमध्ये आलंच नाही ही पॅटर्न.
बरोबर आहे sir.
Narayanpeth silk,
wow,
Narayanpeth silk original Narayanpeth सिल्कची मार्केटमध्ये तीन हजार रुपये रेट आहे.
एकदम बरोबर सर.
आपल्या स्वतःच मॅन्युफॅक्चर म्हणून बघा मी सेम डिझाईन आणि कॉम्बिनेशन कॉपी केलेलं आहे. फक्त ही तुम्हाला सातशे पन्नास मध्ये भेटणार आहे.
ओके, म्हणजे नारायणपेटी वापरायची पण कमी रेंजमध्ये, तर तुम्ही ही घेऊ शकता.
हा,
द्वारकादास शामकुमार यांनी खास तुमच्यासाठी हा पॅटर्न बनवून घेतलेला आहे. मार्केटमध्ये कुठेही मिळणार नाही. सातशे रुपयाची नारायणपेटी, सातशे पन्नास रुपयाची नारायणपेटी.
सातशे पन्नास रुपये. आणि कलर मॅचिंग बघा किती एकदम भारी सगळं बघा.
वाव, कॉन्ट्रास्ट पण सुरेख आहेत. यामध्ये डार्क आणि फेंट दोन्ही कलर अवेलेबल असणार आहेत. सुंदर बघा भरपल्लू साडी आहे.
आणि टिश्यू सिल्क मध्ये विथ प्लास्टिक बॉक्स आहे आणि याचं कापड वगैरे एकदम कांजीवरम साडी असते ना प्युअर, तसे कॉम्बिनेशन दिलेलं बघा.
वाव, शाईन पण खूप छान आहे याच्यावर.
शाईन पण आहे. हे रिअल प्राइस मार्केट पंधराशे रुपये रेट आहे, आपल्याकडे फक्त ही सातशे नव्वद मध्ये तुम्हाला भेटणार आहे.
सातशे नव्वद.
सातशे नव्वद रुपये.
वाव, साऊथ साडी ते पण कमी रेंजमध्ये बघा. दीड हजाराची साडी सातशे नव्वदला. कलर रेंज एकदम सुरेख आहेत, कॉन्ट्रास्ट छान दिलेला आहे. चापून चुपून बसणारी भरपल्लू साडी आहे. कलर रेंज बघा एकदम सुरेख सुरेख आहेत.
हे कॉटन फॅब्रिक्स मध्ये येणार आहे बघा.
वाव, ही खूप छान आहे साडी,
एकदम ऑफिशियल पार्टीवेअर साडी आहे एकदम.
ज्यांना लाईट कलर आवडतात त्यांच्यासाठी.
हा, फिनिशिंग वगैरे बघा किती भारी आहे एकदम.
वाव, मस्त पॅटर्न.
कलर मॅचिंग वगैरे तर एकदम भारी आहे बघा. रेंज बघा, ही एकोणीसशे नऊची मार्केट प्राइस आहे, आपल्याकडे फक्त आठशे तीस रुपये मध्ये तुम्हाला ही भेटणार आहे.
वाव, मस्त साडी चापून चुपून बसणारी आठशे तीस मध्ये. सुंदर पॅटर्न आहे, युनिक व्हरायटी आहे. लवकरात लवकर शॉपला भेट द्या.
ही पण एक तुम्हाला साठ सत्तर टक्के डिस्काउंट मध्ये साडी आहे.
वाव, डिझाईन बघा याच्याच.
प्युअर कॉटन मध्ये सगळे हँडवर्क पीस आहे बघा.
हो,
हे पण लिमिटेड स्टॉक मध्ये तुम्हाला ही भेटणार आहे. आधी आमचे सेलिंग रेट होते याचे एकोणीसशे नव्वद, दोन हजार पन्नास.
एकदम मस्त आहे साडी. ओके,
आता ही रेट मध्ये काढले फक्त हाफ रेट मध्ये नऊशे नव्वद रुपये.
याच्या पूर्ण हे हाताने काम केलेलं आहे आणि प्रत्येक साडीवर तसंच काम आहे.
आता नाही बघा,
नऊशे नव्वदला बघा. कॉटनमध्ये जर तुम्हाला डिझायनर साडी घ्यायची असेल तर खरंच सुरेख पॅटर्न आहे. आणि नऊशे नव्वदला इतकी भरलेली बघा, त्याला पण पूर्ण काम आहे, जसं या साडीला आपलं काम आहे तसं. प्रत्येक साडीमध्ये तुम्हाला कलर रेंज अवेलेबल राहणार आहे. फक्त स्टॉक लिमिटेड आहे, लवकरात लवकर शॉपला भेट द्यायची.
मार्केटचा ट्रेंड पॅटर्न आहे एकदम कलांजली सी.
वाव,
तुम्हाला मार्केटमध्ये ह्याची रेट तुम्हाला दोन हजार बावीसशे रुपये भेटणार, पण हे सूत नाही भेटणार तुम्हाला. हे प्युअर कलांजलीचं सूत आहे.
बरोबर.
मार्केटमध्ये ह्याची रिअल किंमत तीन हजार पन्नास आहे. आपण ते द्वारकादास शामकुमार के के मार्केट ब्रांचमध्ये फक्त सतराशे नव्वद रुपयाला तुम्हाला भेटणार आहे.
वा, मस्त.
आणि कलर मॅचिंग वगैरे बघा तुम्ही.
येणाऱ्या सणा सणांची खरेदी जर तुम्हाला कलांजलीमध्ये करायची असेल तर हा ट्रेंड कधीही जात नाही, तुम्ही नक्की खरेदी करू शकता. पारंपरिक साडी आहे कलांजली पैठणी, ते पण अगदी निम्म्या दरामध्ये. आता आपण ज्या साड्या बघतोय यांच्या सर्व साड्यांची मार्केट प्राइस तीन हजार चार हजार असणार आहे, कारण ह्या साड्या आपण काढलेल्या आहेत स्टॉक क्लिअरन्स ऑफरमध्ये आणि आपल्याला उपलब्ध राहणार आहेत एक हजार चारशे नव्वद. चौदाशे नव्वदला तुम्हाला कोणतीही साडी घ्या चौदाशे नव्वदला. यामध्ये पैठणी, कांजीवरम अशा वेगवेगळ्या प्रकारच्या पारंपरिक साड्या आहेत. तुमच्याकडे कोणतं कलेक्शन नसेल किंवा लवकरच लग्न सराई असणार आहे, येणाऱ्या फेस्टिवलसाठी तुम्हाला काही छान कलेक्शन खरेदी करायचे असेल तर नक्कीच तुमचा फायदा होणार आहे. चार चार हजाराच्या तीन हजाराच्या साड्या तुम्हाला फक्त एक हजार चारशे नव्वदला द्वारकादास श्यामकुमार के के मार्केटला उपलब्ध आहेत. आपण जे कलेक्शन बघतो आहोत तर लवकरात लवकर शॉपला भेट द्यायची आहे, कारण हे पीस सिंगल सिंगल आहेत म्हणून आपण ऑफरमध्ये काढलेले आहेत. आणि तुम्हाला एकदा साडी फायनल झाली की पूर्ण उघडून चेक करून मिळणार आहे, त्यामुळे बिनधास्त खरेदी करा. अशा प्रकारचे shoping रिलेटेड व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडत असेल तर एकच करायचं आहे, माझा चॅनल सबस्क्राईब करायचा आहे. आणि सबस्क्राईब केला असेल अगोदरच तर परत एकदा सबस्क्राईब करू नका, व्हिडिओच्या खालचं लाईक बटन दाबायला मात्र विसरत नका जाऊ, ज्यामुळे मला मोटिवेशन मिळतं आणि तुमच्यासाठी अशी छान छान व्हिडिओ घेऊन येण्यासाठी मलाही आनंद होतो. माझ्या चॅनलवर रोज अशा प्रकारचे shoping रिलेटेड व्हिडिओ तुम्हाला पाहता येणार आहेत. प्लीज तुम्ही नवीन असाल, कधी माझा चॅनल सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल तर खाली आपल्या व्हिडिओच्या खाली सबस्क्राईबचं बटन आहे, सबस्क्राईबचं बटन दाबायचं आणि त्यानंतर ऑल म्हणायचं आहे, ज्यामुळे तुम्हाला माझ्या चॅनलवरचे आणि येणाऱ्या त्या फेस्टिवलमधले सुंदर सुंदर व्हिडिओ बघायला मिळणार आहे, ज्यामध्ये आपल्याकडे साड्या, वेगवेगळी भांडी, पितळ्याच्या वस्तू, गिफ्टिंग आयटम असे सर्व व्हरायटी एकाच चॅनलवर बघायला मिळतात.